अहो कुठून? थेट यवतमाळ जिल्ह्यातल्या नेरफर सोपन तिथून. मित्रांनो, रात्री 2:30 वाजता चोर घरात शिरला, ह्या घरात, माझ्या घरात. आणि विशेष म्हणजे चोराचं हे पहिलं घर नव्हतं, तर याच्या आधी 3-4 घरी घरफोडीचा कार्यक्रम निपटून त्याने माझं घर निवडलं घरफोडीसाठी. आणि खास करून तो या समोरच्या दारातून घरात शिरला नाही, त्याने हे समोरचं दार फोडलेलं नाही, तर त्याने कोणतं दार फोडलं आणि कोणत्या दारातून घरात शिरला, चला दाखवतो. तर मित्रांनो, चोर जे घरात शिरला तो या दारातून शिरला. हे जे दार आहे हे त्यानं टामीच्या साहाय्याने त्याने त्याचं डोकं लावून फोडलं, उघडलं आणि थेट तो घरात शिरला. आणि घरातली ज्या खोलीतनी कपाट आहे त्याने त्या खोलीत जाऊन डायरेक्ट कपाटावर हमला केला. आम्ही आपापल्या रूममध्ये झोपलेलो गाढ होतो. घरातली 4 मेंबर, मुलगा मुलगी, मी, माझी पत्नी. त्याने जवळपास 15-20 मिनिटं त्या कपाटातलं सर्व सामान अस्ताव्यस्त केलं. त्याला कपडे, साड्या, जे मेकअप बॉक्स, कागदपत्र सर्व त्यानं अस्ताव्यस्त केलं. परंतु त्याला कपाटात जे हवं होतं ते त्याला भेटलं नाही. त्याला काय हवं होतं? त्याला हवं होतं सोनं किंवा पैसा, कॅश. ते त्याला भेटलं नाही, कारण त्यानं या नोकर वर्गाच्या वस्तीत एका शेतकऱ्याचं घर चोरी करण्यासाठी निवडलेलं होतं आणि शेतकऱ्याच्या घरात त्याला सोनं म्हणा किंवा पैसा म्हणा आजच्या तारखेतनी काहीच भेटला नाही. तो खाली हात आला आणि खाली हात निघून गेला. हे माहीत कधी पडलं तर 2 वाजून 40 मिनिटानं बाळ उठला आमच्या घरचं, म्हणजे माझा नातू रिट्टू, जो व्हिडिओ तुम्ही पाहिला एक दोन वेळा, मुलीचा मुलगा. आणि तो रडायला लागला उठल्यावर आणि साहजिकच आई उठते आणि माझी मुलगी उठली आणि ती पाहते तर तिला चोराला वाटलं असेल की बाळ रडत आहे म्हणजे घर जागृत होते आणि घर जागृत झालं तर आपले वांदे होईल म्हणतो तडाख्याने फास्टमध्ये तो निघून गेला. आणि मुलीला तो दिसला आणि दिसल्यावर मुलीला वाटलं की आपले वडील बाथरूमला गेले तर मग धावत का गेले असेल बा. ती मला पाहते मी झोपून, तर तिनं मला म्हटलं की आपल्या घरातून कोणीतरी धावत निघून गेलेला आहे, पळत निघून गेलेला आहे. आम्ही फटाफट उठलो झोपीतून, मुलगा आणि मी. मी या दिशेने बघायला, मुलगा इकडे पाहायला गेला, तो समोरचं घराच्या समोरची दिशा आहे ती. मला दिसला नाही, मुलाला दिसला, थोडा दिसला, तो जरा दूरपर्यंत लांबलेला होता. मग आम्ही गाडी काढाव, इथेच आमची गाडी असते रात्रीची, गाडी घ्यायला तिथून आम्ही इकडे आलो आणि तितक्या वेळेत तो पसार झाला. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आमच्या इकडे झाडं एवढे दाट आहे, चला तेही तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आमच्या वस्तीमध्ये झाड किती दाट आहे. दाट झाडाची वस्ती आहे ही. त्याच्यामुळं त्याला रात्रीचा टाईम होता आणि रात्रीचा वेळ अंधारातनी त्याला पसार व्हायला होता आलं आणि तो आम्ही मोटरसायकल घेऊन त्याच्या पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, पण तो दिसला नाही. तिकडून आम्ही त्या दिशेनं निघालो, तिकडून पोलीसची गाडी आली, कारण माझ्या घराच्या आधीच त्याने तिकडे 3-4 घरी घरफोडी केली होती. तिकडले फोन निश्चितच पोलिसाला गेले असतील म्हणून पोलीस तिकडनं आले, आम्ही इकडनं गेलो. नंतर त्याला पाहायची कसरत चालू झाली, पण तो हाती लागला नाही. मुद्दा हाच आहे मित्रांनो, तो माझ्या घरी चोरी करायला आला, त्याला काही भेटलं नाही, कारण त्यांना मी पहिले म्हटलं चुकीचं घर निवडलं चोरी करण्यासाठी, मला त्याच्याही बुद्धी शिकवी येते. कारण शेतकऱ्याच्या घरात हा पेरणी आटपलेला दिवस आहे, पेरणी आटपलेला दिवस आहे आणि शेतकऱ्याची पेरणी मोठी ताणून तुणून होते, कमी पडलं तिकडून तिकडून घेऊन, त्याच्यामुळे कॅश त्याला भेटलीच नाही, पैसे नाहीत. थोडेफार असते तर आपला कॅशलेस जमाना आहे, ऑनलाईनचा जमाना आहे, आपले थोडेफार बँकेतले असले तर आपण फोनपेनं व्यवहार करतो, त्याच्यामुळे घरात नाही काहीच त्याला भेटलं, थोडेफार असलेले ते माझ्या रूममध्ये माझ्या खिशात होते, त्याच्यामुळे तो आला तसा खाली गेला. शेतकऱ्याच्या घरात त्याचं नशीब एवढं फुटकं का त्याला कळलं नाही का शेतकऱ्याचं घर होईल, शेतकऱ्याच्या घरात या दिवसाले काहीच नसते, कारण त्याला असं वाटलं की घर तर खूप मोठं दिसून राहिलं, तर काहीतरी माल आहे, पण शेतकऱ्याचं घर मोठं असते पण त्याच्या घरात सध्याच्या परिस्थितीत काहीच नसते मित्रांनो. तर मित्रांनो मला हे म्हणायचं आहे की रात्रीच्या 2:30 वाजले होते आणि 2:30 वाजता आमच्या घराकडे गुरखा याचा टाईम होता. गुरखा रोज सिट्टी वाजवते ठीक 2:30 वाजता, परंतु गुरखा चौकीदार, चौकीदारी करणारा इकडे फिरत असणारा, रात्री चौकीदारही गायब होता आणि चोर शेतकऱ्याच्या घरात शिरला होता. आणि दुसरी गोष्ट, गेल्या 3 दिवसाच्या आधी Bank of India, State Bank of India, 3 दिवसाआधी, गेल्या 3 दिवसाआधी स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा नेरमधली आमच्या फोडण्याचा प्रयत्न चोराकडून झाला. तिथं दरोडा पडता पडता वाचला. आणि 3 दिवसाच्या आधी ही घटना घडल्यानंतर लगेच 2-3 दिवसात या शहरातले 3-4 घरं फुटू शकतात. कुठंतरी पोलीस प्रशासनावर हे प्रश्नचिन्ह निर्माण करण्यासारखं आहे. माझी नागरिक म्हणून, या शहरातला एक नागरिक म्हणून एक विनंती आहे, कारण आमचं नेर म्हणजे एकदम शांतिप्रिय शहर आहे, गाव आहे, त्याच्यामुळे इथं बारा भानगडी जास्त नसतातच. पण हे भामटे जे रातचे चोर आहे, कारण चोर म्हणजे चोरच असतो मित्रांनो, तो काय दगा करेल, काय इजा पोचेल याचा नियम नाही. त्याच्यामुळे पोलीस मित्रांनी, प्रशासनाने निश्चितच थोडं काळजीत राहावं किंवा सतर्क राहावं, जागृत राहावं. आणि त्याचबरोबर माझ्या गावच्या शहरातल्या नागरिकांनी सुद्धा सतर्क आणि जागृत राहावं, कारण चोराच्या टोळ्या आता तुमच्या घरात घुसायला लागलेल्या आहेत. मी गणेश आप्पा आपली रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.